नेहमी उलट कुठलं बी.
सरस्वती मोठी बायको ब्रह्मदेवाची.
खूप छान.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या व्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहोत फिरायला आणि हो, शेवट पाहायला विसरू नका. आजच्या व्लॉगमध्ये खूप काही पाहायला मिळणार आहे. मला आंबोळकी आवडते म्हणून माझ्यासाठी केलेली ही कसरत.
त्याला म्हणतात खरा रानमेवा.
तुमच्याकडे आंबोळकीला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा.
हे पुढचं झाड बघा.
आहेत ना.
द्या द्या मध्ये खायला निवडून. ते लय दमलं तर.
बघू बघू मम्मा हात.
ते बघा हो, हेकडे आहेत की हे बघा आली का त्याच्या बाबा
ते पुरी बरोबर कुठे काट्यार
ते ते कच्चे आहेत.
नाही ग मम्मा, हे बघ, हे कुठे कच्चे?
ते पप्पांनी धरले ते त्याला पिकीत ना अगं तसली घे. तर पप्पा तोडते तर आपलं खाते ते.
पप्पा खातात. अरे पप्पा ते तोडा ना ते. हा
वर दिसतेत का इथे?
यांनी काटेर
आंबोळक्या माय फेवरेट. किती वर्षांनी येते क्षेत्र महाबळेश्वरला?
50 वर्ष. 50 वर्ष.
म्हणजे तुझ्या लग्नाच्या आधी तू आली होतीस?
हो.
आपण आलोय श्री क्षेत्र महाबळेश्वर. या
आता कुठे झालं? पंचगंगेला.
तुम्हाला समजलंच असेल की आम्ही कुठे आलो आहोत. हे आहे पंचगंगा मंदिर. इथे 5 नद्यांचा संगम होतो म्हणून ह्याला पंचगंगा मंदिर म्हणतात. गायत्री, सावित्री, कोयना, कृष्णा, भागीरथी अशा ह्या 5 नद्यांची नावे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे हे बघ, ती म्हणत ना तुम्ही तारा म्हणत होती ना.
काय तू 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 तू
नाही
तू तर येते.
तिथं या बोलकी
आपलं दर्शन करून येऊ मग बघू. हा.
पंचगंगेचं दर्शन झाल्यानंतर आम्ही महाबळेश्वर मंदिरात निघालो. श्री महाबळेश्वर मंदिराची माहिती आणि पंचगंगांची माहिती आम्हाला काका सांगत होते, ते तुम्ही नक्की ऐका.
उशीर झाला त्यावेळेला तिनं म्हणजे सरस्वती मोठी बायको ब्रह्मदेवाची, तर त्या दुसऱ्या राणीला बसवलं म्हणून तिला राग आला, म्हणून तिने शाप दिला की ज्यावेळेला तुम्ही हे कराल, स्नान कराल एकत्र येऊन, त्यावेळेला ती हे होईल.
हां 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 हां
तर ती 60 वर्षांनी येते एकदा, असं होतं.
हम्म.
60 वर्ष.
आता श्रावणात येणार.
श्रावण.
12 वर्ष होतात ना आता.
हा, 12 वर्ष.
पण ते एक पाणी दुधासार इथं ते कुठले कुणाचं तेच ना.
अंदाज श्रावणात होतात. तेच की आता पहिल्या येता येता सुरुवात पाणी यायला
हो,
पहिलंच येणार,
सुरुवात येते ती कशी कळायची की पांढरं दुधासारखं पाणी येतं.
दुधासारखं, दुधासारखं पाणी असतं.
पहिलीच सुरुवात ती होणार,
हां, नंतर मग फिकं
आणि
नंतर कशी राहते कशी.
फिकं होत जातं.
पावसामध्ये कसं प्रेशर नाही येतं ना पाणी, असं होतं.
हां, त्यामुळं नंतर नंतर मग फिकं फिकं होत जाते.
हो,
पहिलं स्टार्ट आली का हे समजायचं कसं, तर दुधासारखं पाणी येतं.
दुधासारखं पाणी येतं त्यावेळेला.
आणि आत्ता बंद असतं सरस्वतीचं आणि ते दोन्ही बंद असतं. सरस्वती 60 वर्षात नाही ती 60 वर्षामध्ये माणसाचा 1 लाख जातात.
हां. हो, अख्खं लाईफ. मग आली होती मध्ये आता 8-10 वर्षापूर्वी आली होती.
हो
60 वर्षांना.
किती 10-12 वर्षापूर्वी आली होती ना?
हो, पाठीमागाले येऊन
किती नद्यांचं पाणी असतं आता कायम चालू?
नाही, लोक पाच.
5 नद्यांचे.
पाच नद्याचं कंपल्सरी पाणी चालू.
चालूच असत.
हम्म.
आणि हे ब्रह्मविष्णूचं, हे रुद्राक्षाकाराचं शिवलिंग आहे
कोणतं कोणतं?
हां.
स्वयंभू. ते सजीव जसं आपण म्हणजे जेवण आंघोळ माणसाचं जसं सवय तसं देवाचं.
हम्म. हम्म.
मग सकाळी स्नान असतं, धूप आरती असते, दुपारी डाळ भात भाजी पुरुषानं बनवून दाखवायचं, असं सर्व
हम्म.
पुरुषांनी बनवायचं असतं?
कंपल्सरी. हो, महिलांनी अजिबात हात लावायचा हो.
म्हणजे जे पूजा करतात तेच बनवतात.
चपाती, डाळ, भात, भाजी, मीठ वापरायचं नाही त्याला. ती वरती खोली आहे देवाची, तिथं नैवेद्य बनवायचं सर्व.
चांगलं आहे.
देवा वाटे किती थोडं थोडं बनवायचं.
हा.
नाही, 10 फुल जेवण
देव
फुल जेवण ताट.
असतं. चांदीची ताटे येते दोन अशी मोठी.
हां.
चांदीच्या ताटामध्ये पाच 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 10 मुदी, 10 चपात्या, डाळीची वाटी, दह्याची वाटी, म्हणजे ज्या पुजारीला जसं बनवायचं. अपुरं जेवण दिलं देवाला तर ते कसं जमल?
नाही, आपण अपुरे खातो का?
जे आहे ते पूर्ण जेवण बनवावं लागतं.
आता कोणत्या कोणत्या नद्यांचं पाणी आहे?
आत्ता कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री आणि गायत्री 5 नद्या आहेत.
आणि श्रावणात येईल ते भागीरथी.
भागीरथी आणि सरस्वतीचे दोन्ही बंद आता.
गायत्री सांगितली ती कुठल्या बाजूला गेली?
कोकणामध्ये तिला पात्र नाही आहे, गायत्रीला पात्र नाही, सरस्वतीमध्येच ही आहे.
हां, गायत्रीला पात्र नाही. हां हां हां.
कृष्णा, कोयना आणि वेण्णा 3 चालू आहेत, 3-4 चालू आहेत.
चार चालू आहे.
गायत्रीचं असं आता हे कसं गेले तसं भागात कुठल्या गेलेलं नाही.
हां. नाही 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 नाही.
कोयना, कृष्णा आणि वेण्णा.
हां.
मिळालं ते.
वेण्णा लेकचं वेण्णा लेकवरच हे झालं, वेण्णा नदी
हो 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 हो.
तिचा आणि तिचा कराडमध्ये संगम झालाय दोघी जागीचा, कृष्ण आणि तिचा.
संगम झाला कृष्णा आणि कोयना. वेण्णा लेक ती तिथनं ती कुडाळमध्ये गेली खाली, कुडाळमध्ये
हां. ती हां, वेण्णा लेक जे बोंड्रावाडीकडे गेली ती वेगळी झाली.
ती वेगळी झाली.
वळकी. हां.
ही देव तिथं विश्रांतीला असते, तिथं ना देव असं गाडी
हा का?
साप
सॉरी निघते बघ देवा.
आहे.
मग महत्व आहे ना त्याला.
किती आहेत
9 येत 9 असे.
पाहिलेत तुम्ही?
बापरे, गोड नसतं.
हा पाहिजे
गोड असतं. खाऊन बघ,
गोड असतं हे, खूप गोड आहे.
मागच्या खाल्लेलं की आपण एकदा.
हे वेगळे आहे,
नाही राहू दे.
हा.
त्यांनी स्वतःहून दिले.
खाऊन बघ,
कसं आवडलं?
गोड असतं.
सांगते आवड नाही.
आंबाट बिंबाट चवीला कच्चं असलं हे आंबट लागतं.
अरे मागच्या वेळी आम्ही घेतलं ना तेव्हा गोड नव्हतं. कसं मम्मी?
आंबट आहे.
आंबट.
तर त्यांच्याकडे तुताची झाड आहेत.
काय म्हणे?
तू काय खातोस?
सर्व माहिती ऐकून झाली, गप्पा झाल्या, दर्शन झालं. मग आम्ही कृष्णामाई मंदिराकडे निघालो. हे आहे कृष्णामाई मंदिर. कृष्णा नदीने इथून उडी मारली अशी दंतकथा आहे, म्हणून इथली माती लाल आहे. इथून आमचं गाव दिसतं, गोळेवाडी. ते आमचे पप्पा आम्हाला दाखवत आहेत.
कुठे आहे तुमचं घर?
आणि ही आहे कृष्णा नदी.
ते दरवाजे दिसतात ना, दरवाजे.
थोडीफार माहिती मी ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
ही आहे आमची गोळेवाडी.
हा हा.
हो, उळूमचं मंदिर दिसतंय ते बघ,
त्याला उळून माहित नाहीये.
त्याला सांगते मी, ते बघ.
खूप सुंदर असा व्ह्यू आहे, थंडगार हवा, कृष्णामाईचं सुंदर असं मंदिर. हे सगळं पाहून मग आम्ही मंदिरात दर्शनाला गेलो. दर्शन झाल्यानंतर भावाने बहिणीला लात मारली म्हणून त्याच्या पायाला किडे पडले, तर बहीण त्याच्या पायातले किडे वेचत आहे अशी अजून एक दंतकथा आहे. त्याचे इथे चित्र रेखाटलेली आहे, ते आम्ही पाहत होतो.
नाही, उलट सांगताय.
उलट म्हणले.
नेहमी उलट कुठलं बी.
बहिणीला लाथ मारली भावानं.
हा.
भावाला पडले किड, ते कृष्णाबाई किड असती बहीण.
बहीण.
तो कुठे चित्र दिसतच नाही.
कुठे वेचती पण?
नाही, ते गेलं आता म्हणजे.
बुजलं का ते? बघ रे विभू कुठे.
मंदिर फार वर्षाचं असल्यामुळे तिथे काहीच आम्हाला दिसलं नाही, पण माझ्या मम्मी पप्पांनी हे पाहिलं आहे, त्यामुळे ते आम्हाला ती स्टोरी सांगत होते. सगळं फिरून झाल्यानंतर खूप भूक लागली. आम्ही मस्त छान अशी जागा शोधून पेटपूजा करायला बसलो. अशा थंडगार हवेच्या ठिकाणी, झाडांच्या गर्दीत, रानात असं बसून फॅमिलीसोबत वेळ घालवणं म्हणजे वेगळंच सुख असतं. आम्ही घरून भाजी चपाती बनवूनच आणली होती.
छोटीशी पिकनिक. आम्ही गाडी पार्क केली. कसं वाटतंय पप्पा?
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मग तुम्ही एक नंबर.
कसं वाटतंय अशी पिकनिक करायला बाहेर?
ए, असं मला खूप आवडतंय बघ रानात.
आईनं कसं वाटतंय? काय आई?
कसं वाटतंय मम्मी?
खूप छान.
मस्त.
सगळे जेवतायत. पप्पा, कसं झाली पिकनिक?
मस्त मस्त.
अशा पद्धतीने झालेले आहे आमचं मस्त जेवण, खाऊन पिऊन एन्जॉय करून गप्पा वगैरे मारून.
असं केलं पाहिजे ना पण मध्ये मध्ये पिकनिक छोटी छोटी घरून थोडं बाहेर निघाला.
अशी होती आमची छोटीशी महाबळेश्वर ट्रिप. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
चार घास जास्त गेले. कसं वाटलं मम्मी?
छान वाटलं, खूप मजा आली.
मजा आली? आका, तुला कसं वाटलं?
मला पण मजा आली.
<laughs> पप्पा चटई गोळा करतात.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
ही आहे स्ट्रॉबेरी, मस्त एकदम छान, खूप गोड आहे, मी खाऊन पाहिली. आणि हे आहेत आंबोळक्या. हा आहे रानमेवा आमचा. आंबोळक्या खूप आवडतात मला.
स्ट्रॉबेरी घेतानाचा व्हिडिओ काढायला मी विसरलेच.
हे रानातून तोडून आणले. <laughs> मस्त ना? अशा पद्धतीने आमचं इथं ट्रिप एंड झालेली आहे. Bye bye.